या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत हॉटेल राजयोग. पंजाबी, चायनीजसह सर्व प्रकारच्या खाद्यपदार्थांची मेजवानी. पार्टीसाठी हॉल, डायनिंग हॉल, शुभकार्य तसेच बर्थडे पार्टीसाठी प्रशस्त हॉल. आता दूर शहरात जाण्याची गरज नाही. पाटोदा आडगाव चौफुली या ठिकाणी आपल्या सेवेत सुरू झाले आहे हॉटेल राजयोग. आजच भेट द्या. आपले नम्र राजेंद्र बाबुराव पाचपुते, पाटोदा. नमस्कार, एस के नाईन येवला न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे आणि आता एक बातमी पाहत आहोत मनमाड येथून. मनमाड येथे अज्ञात इसमांनी मध्यरात्रीच्या सुमारास एक बाईक जाळून त्या बाईकचे संपूर्ण नुकसान केले आहे. मनमाड परिसरातील आंबेडकर नगर भागामध्ये अज्ञात इसमानं बाईक जाळल्याची घटना समोर आल्यानं खळबळ उडाली आहे. या घटनेत बाईक पूर्णपणे जळून खाक झाली असून या प्रकरणात अज्ञात इसमाविरुद्ध पोलिसात तक्रार देखील देण्यात आली असून पोलीस आता बाईक पेटवणाऱ्या इसमाचा शोध घेत आहे. दरम्यान आपण आपली दुचाकी जर व्यवस्थित पार्क करत असाल तर आपण काळजी घ्यावी असं आवाहन एस के नाईनच्या वतीनं करण्यात येत आहे. एस के नाईन येवला न्यूजसाठी अनिल धामणे, मनमाड. सहकार क्षेत्रात अग्रगण्य असलेली कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था घेऊन आली आहे सोने तारणावर आकर्षक व्याजदर दिनांक एक जूनपासून. अधिक माहितीसाठी आजच भेट द्या कै नारायणराव पवार नागरी सहकारी पतसंस्था, शनी पटांगण, येवला. आपले विनीत चेअरमन आप्पासाहेब खैरनार, कार्यकारी संचालक संभाजीराजे पवार, व्यवस्थापक ए आर तांबोळी व सर्व संचालक मंडळ, येवला.